नमस्कार. 15 सप्टेंबरपर्यंत गोमाई नदी व तापी नदीच्या पुलाची दुरुस्ती न झाल्यास जन आंदोलन करणार, अधिकाऱ्यांना जनतेचा घेराव. प्रकाशा शहादा यांना जोडणारा गोमाई नदी पुलाची दुरुस्ती आणि प्रकाशा नंदुरबार यांना जोडणारा तापी नदी पुलावरील खड्डे बुजून दुरुस्ती 15 सप्टेंबरपर्यंत न झाल्यास जन आंदोलन करणार असल्याचे प्रतिपादन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह गोमाई नदीवर पुलावर निवेदन दिले. सविस्तर वृत्त असे की, शहादा प्रकाशा यांना जोडणारा डामरखेडा येथील गोमाई नदी पूल तसेच प्रकाशा व नंदुरबार यांना जोडणारा तापी नदी पुलाची दयनीय अवस्था या ठिकाणी झाली असून या पुलाची पाहणी करण्यासाठी नंदुरबार जिल्ह्याच्या अप्पर कलेक्टर अंजली शर्मा, महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या कार्यकारी अभियंता रंजना दळवी, मुख्य कार्यकारी अधिकारी नयन गोयल, प्रांताधिकारी शहादा कृष्णकांत कनोरिया, शहादा तहसीलदार दीपक गिरासे, रस्ते विकास महामंडळाचे अभियंता पवार, नायब तहसीलदार शैलेंद्र गवते आदी उपस्थित या ठिकाणी असताना कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अभिजित पाटील यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना चांगले धारेवर धरत जा विचारला. पुलावर मोठमोठे खड्डे असून रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली असून दोघी पुलांवर वाहन चालवताना वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागते. खड्ड्यांमुळे अनेक वेळा छोटे मोठे अपघात होऊन निरपराध लोकांना आपला जीव गमवावा लागला. जेव्हा नवीन पूल होतील तेव्हा होतील, मात्र 15 सप्टेंबरपर्यंत डामरखेडा गोमाई नदी पुलावरील दुरुस्ती व तापी नदी पुलावरील दुरुस्ती 15 दिवसाच्या आत करून द्यावी, अन्यथा जन आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, असे आज डामरखेडा गोमाई नदी पुलावर शेकडो शेतकऱ्यांसह उपस्थित कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अभिजित मोतीलाल पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, प्रकाशा विविध कार्यकारी सोसायटीचे माजी अध्यक्ष हरिदत्तू पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जगदीश पाटील, माधव पाटील, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष विजय पाटील, खंडू पाटील, नंदकिशोर पटेल, ग्रामसेवक बीजी पाटील, तलाठी धर्मराज चौधरी, डामरखेडा सरपंच यांच्यासह प्रकाशा, डामरखेडा, कर्जे, बुपकरी, लांबोडा, नांदरखेडा येथील शेकडो शेतकरी उपस्थित यावेळी उपस्थित होते.